AWAZ कसमादेचा. धुळे जिल्हा पोलिसांनी आगामी सण आणि उत्सवांच्या पार्श्वभूमीवर राबवलेल्या ऑपरेशन ऑल आऊट दरम्यान मोठी कारवाई करत खालीलप्रमाणे गुन्हे व कारवाई नोंदवण्यात आली आहे. तीन पिस्तूल व चार जिवंत काडतुसं जप्त, चार तलवारी, हातभट्टी दारू 63 केसेस, जुगार मटका 40 केसेस, पाच फरार आरोपींना अटक, 142 BP कायदा एका तडीपाराला अटक, मोटार वाहन 300 केसेस, दारू पिऊन वाहन चालवणे सात केसेस, NDPS दोन केसेस, सार्वजनिक ठिकाणी मद्यप्राशन 14 आरोपींना अटक, पानटपरी कोपटा कायद्यान्वये कारवाई चार केसेस, 29 वॉरंट बजावले, 21 आरोपींची हिस्ट्री शीटर तपासणी, 105 लॉज व ढाबे तपासणी, 24 ठिकाणी नाकाबंदी, चार मोटार वाहन व तीन मोटार्स चोरी उकल, संशयितरित्या फिरताना एकाला अटक, तसेच वरील गुन्ह्यात सर्व आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदरचं ऑपरेशन ऑल आऊट पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या सूचना व मार्गदर्शनानं राबवण्यात आले.
सर.
काल धुळे जिल्ह्यामध्ये सर्व 17 पोलीस स्टेशन, त्याचप्रमाणे LCB आणि ट्रॅफिक यांच्यातर्फे एक मोठं ऑपरेशन ऑल आउट राबवण्यात आलं. त्याच्यामध्ये पहाटे 4 वाजेपासून आपण मोठ्या प्रमाणात कारवाईला सुरुवात केली आणि एकूण आपण त्याच्यामध्ये तीन पिस्टल, चार राऊंड्स, सात तलवारी, हातभट्टीच्या आपण एकूण 63, 63 केसेस केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये 67 आरोपी आपण हे केलेले आहेत. देशी व विदेशीच्या एकूण सात केसेस केलेल्या आहेत. एकूण जुगाराच्या 40 केसेस आपण काल संपूर्ण धुळे जिल्ह्यात केलेल्या आहेत. जे पाहिजे असलेले आरोपी होते ते पण आपण पाच पकडण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. एक तडीपार जो केलेला होता त्याच्यावर देखील आपण त्याला पकडून 142ची कारवाई केलेली आहे. मोटर वाहनाच्या एकूण 300 केसेस आपण काल केलेल्या आहेत. दारू पिऊन वाहन चालवणे, ड्रंक अँड ड्राईव्हच्या आपण सात केसेस काल केलेल्या आहेत. सार्वजनिक ठिकाणी गांजा सेवन करण्याच्या आपण एकूण दोन केसेस केलेल्या आहेत. मद्य सेवनाच्या, सार्वजनिक ठिकाणी मद्य सेवन करण्याच्या आपण 14 लोकांना याच्यामध्ये पकडलेलं आहे. पान टपरीच्या देखील आपण चार केसेस याच्यामध्ये केलेल्या आहेत. एकूण 28 वॉरंट आपण माननीय कोर्टामार्फत जे येतात ते आपण तामील केलेले आहे. 21 गुन्हेगार व हिस्ट्री शीटर्स आपण त्याच्यामध्ये चेक केलेले आहेत. 102 धाबे, लॉजेस आणि हॉटेल्स हे देखील आपण काल चेक केले होते आणि संपूर्ण दिवसभरात आपण एकूण 24 ठिकाणी नाकाबंदी केलेली होती. याप्रमाणे अतिशय मोठी कारवाई आपण ऑपरेशन ऑल आउट तर्फे केलेली आहे.